अगा कुरकुरीत जिलेबी, गुलाबजामुन, हा कळीचा लाडू, आईला खाजा पण, अरे बालुशा, एवढं सगळं क्वालिटी एकाच ठिकाणी. कसं काय विषय हार्ड पब्लिक, आपला विषय हार्ड कायम असे तुम्हाला माहितीच आहे, कारण आपण प्रत्येक वेळी खटक्या बोट जाग्यावर विषय घेऊन येत असते. 15 ऑगस्ट सेलिब्रेशन जिलेबी खाल्ल्याशिवाय कोल्हापूरकरांचं पूर्ण तर होतच नाही आणि त्यातल्या त्यात माळकर स्वीटची जिलेबी म्हटलं की तोंडाला पाणी सुटते. तुमच्यावर सुटला असणार आहे मला माहितीच आहे. चला तर बघा यांचा विषय हार्ड काय आहे. तर आता तुम्हाला माळकर स्वीटचं लोकेशन सांगतो. या साईडला छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, या साईडला महानगरपालिका आणि सिग्नलच्या बरोबर समोर माळकर स्वीट आहे. पण माळकर स्वीटच्या किचनमध्ये निघाले. चला बघूया जिलेबी कशी बनते. बाहेर केवढं केवढंसं वाटते पण आत एवढं मोठं आहे माहित नव्हतं रे. तर आता आपण आलो आहे माळकर स्वीटच्या जिलेबीच्या किचनमध्ये. हे एवढं मोठं जिलेबीचं किचन आहे आणि इथं फक्त जिलेबी आणि जिलेबीच बनते. तर विषय हार्ड पब्लिक, नामदेव मांगलेकर हे माळकर स्वीटचे एक चांगले शेफ आहेत. तर त्यांना विचारूया की जिलेबी कशा पद्धतीने बनते आणि ते इथं काय काय करतात. नमस्कार दादा,
नमस्कार. हे निलेश मारकळ आणि योगेश मारकळ यांचं आहे. जवळजवळ 100 वर्षापासून हे चालू आहे.
तुम्ही इथं काय काय करत असता?
आता मी जिलेबी चांगल्या पद्धतीने तयार करतो, बालुशाही चांगल्या पद्धतीने तयार होते, गुलाबजामुन तयार होतं आणि यामध्ये म्हैसूर पाक आमचा एक नंबरमध्ये आहे.
हां हां हां
त्यामध्ये आम्ही सगळे उच्च दर्जाचे पदार्थ आम्ही वापरतो.
हां. 100 वर्षापूर्वीचं हे माळकर स्वीट आहे, एवढं फेमस आहे आणि लोकांना पण आवडीनं लोक इथं स्वातंत्र्य दिन असू दे किंवा कोणताही कार्यक्रम असू दे.
बरोबर. येतात, वर्षभर आमचं चांगल्या पद्धतीनं चालतं आहे मार्केट.
तर आता ही जिलेबी बनते कशी एवढी क्वालिटीची?
हां, जिलेबी आता आम्ही उच्च दर्जाचं पीठ वापरतो, मैदा वगैरे चांगल्या पद्धतीचं. आमचे निलेश माळकर हे चांगल्या पद्धतीचे उच्च क्वालिटीचे चांगले पदार्थ इथं आणतात, तेल वगैरे सगळं, आणि त्या पद्धतीनं आम्ही हे सगळं चांगल्या पद्धतीचं तयार करतो.
तर आता यंदाच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त काय प्लॅनिंग आहे माळकर स्वीटमध्ये?
आता यंदाच्या 15 ऑगस्ट निमित्त आम्ही 2000 किलोची जिलेबी आम्ही तयार करणार आहोत. ती पण चांगल्या पद्धतीची गिरायकाला आपल्याला मिळून दे, कुरकुरीत मिळणार आणि गरम गरम आम्ही सगळ्यांना देणार ताजी करून.
तर विशाल पब्लिक, 15 ऑगस्ट निमित्त स्वातंत्र्य दिनानिमित्त तुम्ही माळकर स्वीटमध्ये नक्की या. तर मला सांगा, एवढी कुरकुरीत जिलेबी किंवा म्हणजे अशी एकदम गोड ती कशामुळे होते, काय तुम्ही काय काय करता?
आम्ही पाक वगैरे चांगल्या पद्धतीचं तयार करतो.
हां,
त्यामध्ये कसं आहे, भाजणं आमचं चांगलं असतं आहे, भाजल्यामुळं जिलेबी कुरकुरीत लागते, स्वादिष्ट लागते, असं आहे.
मग जिलेबी करत असताना म्हणजे पीठ वगैरे या गोष्टी आता मी बघितल्यात, तर याची प्रोसेस काय असतं?
होय, आधी 2 दिवस आम्ही भिजवत ठेवतो पीठ वगैरे, त्यामध्ये आम्ही सुरुवात करतो आणि ज्या त्यावेळी गिरायकाला आम्ही गरम गरम देतो कायम.
हां, तर चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन भरपूर व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. आणि जिलेबी खायची असेल तर माळकर स्वीटमध्ये 15 ऑगस्टला येऊन नक्की खावा.